Hello, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या सेशनमध्ये, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की अतिशय महत्त्वाचं की आपला श्वास, आपला ब्रेथ, आपला श्वास कसा आपल्या इमोशन्सवर इम्पॅक्ट करतो आणि आपल्या इमोशन्स क्लेन्स करण्यासाठी, आपल्या भावना चांगल्या करण्यासाठीही आपण त्याचा वापर कसा करू शकतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्यासोबत प्रॅक्टिसही करा. येस, मी लाईव्ह तुमच्याकडनं करून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला याचा तो जो इम्पॅक्ट आहे तो लक्षात येईल. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं, जे कोणी मला पहिल्यांदा बघतायत. नमस्कार, माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच. या चॅनलवर तुम्हाला hooponopono, EFT, emotions release कशा करायच्या, आपली इमोशनल स्टॅबिलिटी कशी निर्माण करायची याविषयीचे सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या भाषेमध्ये या सगळ्या व्हिडिओज लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता सुरू करूयात की आपला श्वासाचा इम्पॅक्ट कसा होतो. जनरली असं आहे की बघा, आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत करून बघा, मी जसं म्हटलं तसं तुम्हाला याचा ऍक्च्युअल मी एक्सपिरियन्स करवणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याप्रमाणे आत्ताच्या आत्ता मला जे बघतायत त्यांनी डोळे मिटा आणि मी जे काही म्हणतीये त्याचं चित्र तुम्हाला दिसतंय का मला सांगा, आणि दिसत असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा yes or no. Just close your eyes आणि मला सांगा की तुम्हाला श्वासाचं चित्र दिसतंय का, श्वासाची कुठलीही इमेज दिसतीये का, मला कमेंट्समध्ये सांगा येस ऑर नो. नाही, कारण की श्वासाला कुठलीच इमेज नाही. श्वासाचं कुठलंही पिक्चर फॉर्ममध्ये आपल्या सबकॉन्शियस लेवलला कुठलंही स्टोरेज केलेलं नाही आणि त्यामुळे आपलं मन श्वासावरच स्थिरावतं, कारण की तिथे कुठलंही इमेज नाहीये. इमेज नसलेल्या ठिकाणी मन लवकर स्थिरावतं आणि श्वास आणि मन, बुद्धी, चित्त हे सगळं अलाइनमेंट आणण्यासाठी पॉवरफुल, इम्पॅक्टफुल आपल्याला टूल म्हणूया किंवा एक देणगी म्हणूया निसर्गाने दिलेली आहे, ती म्हणजे आपला श्वास. जोवर श्वास आहे तोवर आपलं आयुष्य आहे, त्यामुळे त्याला इतकं महत्व आहे आणि त्याची कुठली इमेजच नाहीये. तर विचार करा हे किती पॉवरफुल आहे. तर हा जो श्वास आहे तो जनरली आपण आपल्याला त्याचं महत्व कुठेतरी जेव्हा कमी पडतो तेव्हाच असतो. जनरली आपण त्याला निग्लेक्ट करतो, ग्रँटेड धरतो. असं जर का तुम्ही करत असाल तर मला कमेंट्समध्ये सांगा येस ग्रँटेड. का? कारण की आपल्याला तर गरज वाटत नाही. आपण उथळ श्वास घेतो, deepbreathing म्हणा किंवा गरजेच्या वेळी श्वासाचे चढ उतार करणं म्हणा, या गोष्टी आपण करतच नाही. आणि त्यामुळे होतं असं की आपल्या इमोशन्स रिलीज करण्यासाठी आणि क्लेन्स करण्यासाठी ही जी देणगी आपल्याला मिळालेली आहे ती आपण अशीच वाया घालवतो. मला एक सांगा की तुमच्या सगळ्या बॉडी पार्ट्समध्ये, each and every body पार्टमध्ये हा श्वास पसरतोय हे तुम्ही कोणाला कधी दाखवू शकता का? मला कमेंट्समध्ये सांगा येस ऑर नो. दाखवू शकते किंवा दाखवू शकत नाही. क्लिअर कट मराठीमध्ये लिहा, म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला हे रेझोनेट होतंय का नाही.
नाही दाखवू शकत. तर तो श्वास जितक्या सूक्ष्मरित्या आपल्या सगळ्या बॉडी सेल्समध्ये जाऊन आपल्याला रिकवर करतो, हील करतो, तो श्वास आपल्या इमोशन्सही क्लेन्स करू शकतो आणि आपल्याला त्यातनंही हील करू शकतो. hooponopoo आणि EFT ज्या प्रॅक्टिस मी घेते, ॲडव्हान्स कोर्स आहेत, इनर बॅलन्स हा कोर्स आहे, डेली healing चॅलेंज आहे, सगळे जे मी कोर्सेस घेते याच्यामध्ये श्वासावर माझं खूप लक्ष असतं आणि मी त्या लोकांकडनं म्हणजे माझे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्याकडनंही ते करवून घेते, कारण की आपल्याला बाय डिफॉल्ट सवय लागलेली असते की श्वास कसाही घ्यायचा. तुमची इमोशन रिलीज करायची असेल तर तुम्ही काय डोक्यातनं इमोशन काढणार आणि ती स्वच्छ करणार का? किंवा कुठलंही चक्र, जे आपली 7 चक्र आहेत, ती 7 चक्रातलं चक्र बाहेर काढून ते रिलीज करायचं असेल किंवा तिथलं ब्लॉकेजेस काढायचे असतील तर ते तरी कसं करणार? तर त्यासाठी पॉवरफुल टूल किंवा देणगी मी जसं म्हटलं तसं ती म्हणजे श्वास आहे. श्वास तिथपर्यंत पोहोचू शकतो, आपण पोहोचू शकत नाही. आपल्या अंतर्मनाची पॉवर, आपली व्हिज्युअल पॉवर वापरून आपला श्वास आपण तिथपर्यंत पोहोचवू शकतो आणि तिथून आपल्या सगळ्या निगेटिव्ह इमोशन्स, निगेटिव्ह थॉट्स सगळं क्लेन्स करू शकतो. 8 ब्रीदिंग सायकल जर का तुम्ही श्वासाच्या केल्या तर तुमचं स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन इतक्या लवकर क्लेन्स होतं. 8 ब्रीदिंग सायकल करायला पाहिजेत किंवा 4 ब्रीदिंग सायकल जर का तुम्ही केल्यात तर तुम्हाला व्हिज्युअल क्लॅरिटी येते, मनामध्ये स्पष्टता येते विचारांची, आणि ती डे टू डे लाईफमध्ये येत नाही कारण की त्या श्वासाचा तेवढ्या प्रभावीपणे वापर केलेला नसतो, त्यामुळे ती येत नाही. आत्ता आपण बघूयात की तुमच्या डोक्यात आत्ता कोणताही गोंधळ असेल, कोणताही, की अरे मी काय करू, करू का नको, किंवा जाऊ का नको, विचार काय करू, कोणाला विचारू, असं जर का तुमच्या डोक्यात कुठल्याही एका बाबतीत चालू असेल तर ते डोक्यात घ्या आत्ता, आत्ता इमिजिएटली डोक्यात घ्या की हा मी एवढ्या या बाबतीत जरा मला डिसिजन कसं घ्यायचं कळत नाहीये किंवा काय करू हे नाही कळते, त्या व्यक्तीला फोन करू नको करू, विचारच कळत नाहीये, काय उत्तरच येत नाहीये. I hope की तुम्ही सगळ्यांनी ते डोक्यात घेतलं असेल. येस झालं असेल तर type 1 in the chat box, कमेंट्समध्ये मला सांगा की 1, की हो एक गोष्ट ती डोक्यात घेतलेली आहे, म्हणजे मलाही कळेल. त्यानंतर आत्ता आपण करणार आहे ते जी तुम्ही एक गोष्ट डोक्यात घेतलेली आहे, तो जो विचार आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला कळत नाही की करू की नको करू, ती जी गोष्ट घेतलेली आहे मोठ्यांदा माझ्यासोबत म्हणायचंय की त्याचं योग्य उत्तर मला मिळालेलं आहे, असं स्वतःला मोठ्यांदा सांगा की त्या प्रश्नाचं योग्य उत्तर मला मिळालेलं आहे, असं स्वतःला मोठ्यांदा सांगा. I hope तुम्ही केलेलं आहे. केलं असेल तर कमेंट्समध्ये मला लिहा डन. आणि त्यानंतर आत्ता माझ्यासोबत मी जसा श्वास घेतेय तसा माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. Okay, all of you ready? मला कमेंट्समध्ये सांगा R, R for ready. Okay, so एक दीर्घ श्वास घेऊया आपण. जसं मी सांगते तसं फॉलो करा, काहीही वेगळं करण्याची गरज नाही. श्वास मात्र जसं मी सांगते तसा घ्या. ठीक आहे, डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घेणार आहे आपण.
होल्ड करायचा आहे तो श्वास. होल्ड करताना थोडासा त्रास होऊ शकतो, सवय नसल्यावर आपल्याला बोलता येत नाही किंवा खोकला येऊ शकतो, गुदमरल्यासारखं होतं, काही होणार नाही. होल्ड करायचा तो श्वास. आपण त्या श्वासाला कमांड दिलेली आहे ऑलरेडी. आणि सावकाश सोडायचा आहे. सोडा, release, relax, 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 release. परत एकदा दीर्घ श्वास घेणार आहे आपण. परत एकदा कमांड दिलेली आहे आपण श्वासाला. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे, श्वास लगेच सोडायचा नाही आणि सोडा म्हटल्यानंतर सुद्धा नाकाने सोडायचा आहे, तोंडाने नाही. होल्ड it, hold करायचा आहे श्वास आणि आता नाकावाटे सोडा. Release, relax, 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 just release, release, release. परत एकदा घेणार आहे आपण, तिसरी सायकल करतोय आपण श्वासाची. परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे, take a deep breath. Hold करायचा आहे श्वास, सोडायचा नाहीये. होल्ड करत बघा, आता तुम्हाला ठसका किंवा खोकला येत नसेल, आता श्वास इतका प्रामाणिक आहे की लगेच कमांड ऐकतो, त्यामुळे होल्ड करा तो श्वास, सोडू नका. आणि आता सोडा म्हटल्यावर नाकावाटे सोडायचा आहे. रिलीज, सोडा, release, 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 just release. आता आपण चौथ्या सायकलकडे जाणार आहोत श्वासाच्या. परत एकदा टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घेतोय. होल्ड करायचा आहे श्वास, लगेच सोडायचा नाहीये, होल्ड करायचा आहे. आता आपण थोडंसं वेगळं करणार आहे. होल्ड करायचा आहे श्वास आणि आता रिलीज करायचा आहे, नाकावाटे सोडायचा आहे. Release, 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 relax, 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 relax. आणि आताही आपण शांतपणे 2 मिनिटं तो श्वास पूर्ण सोडणार आहे, त्याला रिलॅक्स करणार आहे. तर मी 2 आकडे म्हणेपर्यंत फक्त डोळे मिटून ऑब्झर्व करायचं की आपला श्वास रिलॅक्स झालेला आहे ते. Okay, 1, relax, relax, and 2, relax, relax, relax. Rub your hands. आणि ही जी ऊर्जा तयार केली आता श्वासाची, ही अशी जी श्वास, दीर्घ श्वास घेऊन होल्ड करून जी ऊर्जा तयार केली ती स्वतःमध्ये ऑब्झर्व करायची आहे.
मला कमेंट्समध्ये सांगा कसं वाटतंय, शांत वाटतंय, रिलॅक्स वाटतंय, स्थिर वाटतंय? मला कमेंट्समध्ये सांगा कसं वाटतंय. आता हे झाल्यानंतर तुम्हाला 5 मिनिटं शांत बसायचंय तिथेच जिथे तुम्ही ही ब्रीथिंग सायकल केली होती तिथे. आणि तुमच्या मनात जो पहिला विचार येईल की हो करायला पाहिजे, त्या प्रश्नाचं उत्तर जे येईल की हो करायला पाहिजे किंवा नाही नको करायला, ते तुमचं उत्तर असेल. एक्झॅक्टली. ही किमया आहे का, ही जादू आहे का? नाही. इथे फक्त मन स्थिर कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलं, प्रामाणिकपणे सांगितलं. तुम्ही हे प्रकारे करू शकता. हे मी 4 सायकल ज्या सांगितल्या याच्यामध्ये ब्रीदिंग स्पेस झाल्यानंतर होल्ड करू शकता, तुम्ही शांतपणे थांबू शकता, परत ब्रीथ करू शकता. आत्ता इथे YouTubeवर मी तुमच्याकडनं असं किती करून घेणार, कारण की तुम्ही माझ्या समोर नाही आहात, पण जितकं देता येईल तितकं मी सांगत आहे. तुम्ही करून बघा. तुम्ही हे झाल्यानंतर जेव्हा तुमचं मन स्थिर होईल आणि तुम्ही शांत बसाल, तेव्हा जेव्हा जे उत्तर येईल ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. करून बघा. तुमचा श्वास तुमच्या ह्या प्रत्येक अणु रेणू नाड्या शिरांपर्यंत पोचतो आणि तिथे अशा प्रकारे पोचवायचा असतो. आपण जो रोजच्या आयुष्यात जो श्वास घेतो तो उथळ घेतो, तो तेवढ्या स्ट्रॉंगली घेत नाही. श्वासाला ती सवय नसते आणि सवय नसल्यामुळे क्लेन्झिंग आणि healing राहतं. छोट्या छोट्या गोष्टीतले क्लॅरिटी येत नाही, चिडचिड होणे, सगळे आजार किंवा कुठल्या कुठल्या गोष्टीत मनात निगेटिव्हिटी जाणे, ह्या सगळ्या गोष्टी होतात कारण की श्वास स्थिर नाहीये. श्वास कसा घ्यायचा कसा सोडायचा हेच माहिती नाहीये. आणि मेडिटेशन म्हणजे श्वासावरच लक्ष द्यायला पाहिजे, अदरवाईज मेडिटेशन होणार नाहीये. या सगळ्या गोष्टीमुळे मेडिटेशनही बाजूला राहतंय. या सगळ्यामुळे असं होतं. तर ह्या प्रकारे तुम्ही करून बघा, बघा तुम्हाला किती छान फरक पडेल. मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला तुमचं कुठलं उत्तर मिळालं, हो उत्तर आलं का नाही उत्तर आलं, मला कमेंट्समध्ये सांगा. आन्सर येस, आन्सर नो, म्हणजे मला कळेल की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं का. ही सगळी प्रॅक्टिस वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे चक्रांच्या अनुषंगाने, healing च्या अनुषंगाने, जी इमोशन असेल त्या प्रकारे, कुठली इमोशनला कशा प्रकारे श्वास घेतला पाहिजे, कशा प्रकारे सोडला पाहिजे, ही सगळी प्रॅक्टिस डेली healing चॅलेंज जे मी रोज घेते रात्री 9 वाजता लाईव्ह घेते, त्याच्यामध्ये मी ही सगळी प्रॅक्टिस करून घेते. ॲडव्हान्समध्ये पण फॉरगिव्हनेससाठी सुद्धा एक प्रकारची deep breathing सायकल असते, तीही करून घेते आणि इतक्या सहज एफर्टलेसली सगळेजण करतात आणि त्यांना त्याचे मॅजिकल रिझल्टही मिळतात. तुम्हाला जर का या सगळ्या सेशन्सचा फायदा घ्यायचा असेल आणि तुम्हाला तुमच्या या गिफ्टचा, या देणगीचा जर का पुरेपूर वापर करायचा असेल आणि ही वाया नसेल जाऊन द्यायची, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेली healing चॅलेंजची लिंक आहे. त्या लिंक थ्रू तुम्ही इमिजिएटली ऍडमिशन घेऊन येऊ शकता. किंवा तुम्हाला जर का hooponopono आणि EFTचे फ्री सेशन्स अटेंड करायचे असतील लेटेस्ट, तर त्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुप लिंकमधनं सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आल्यावर तुम्हाला लेटेस्ट फ्री सेशन्स कधी असतील त्याची माहिती मिळेल आणि तुम्ही ते अटेंड करू शकता.
तर हे खूप छान आहे, डीप आहे, प्रोफाऊंड आहे. अदरवाईज तुम्ही तुमच्या अंतर्मनामध्ये किंवा इंटरनल बॉडीमध्ये तुमच्या मनातला भाव कसा पाठवणार, कसा जाईल तो? तर त्यासाठी सगळ्यात पॉवरफुल आपल्याला जे गिफ्ट मदर नेचरनी किंवा आपल्याला जे युनिव्हर्सनी दिलेलं आहे ते म्हणजे श्वास. श्वास आहे, जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जगणं आहे आणि हे जगणं छान आपला श्वासच करू शकतो आणि क्लेन्झिंग पण पटकन श्वासच करू शकतो. त्यामुळे या प्रकारे तुम्ही ब्रीदिंग केलं तर तुम्हाला वेगवेगळ्या इमोशन्स रिलीज होण्यासाठीही मदत मिळते. So thank you so much. तुम्ही माझ्यासोबत आज ही प्रॅक्टिस केली आणि I hope की तुम्हाला क्लॅरिटी मिळाली असेल, व्हॅल्यू एडिशन झालं असेल. हे तुम्ही कोणत्याही तुमचं जेव्हा नको हो असं जर का क्लॅरिटी येत नसेल अशा प्रश्नांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच्या आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबा. श्वासाशी रिलेटेड अजूनही व्हिडिओ घेऊन येणार आहे. फेसबुक, इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि thank you so much मला आणि या चॅनलला एवढा भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Thank you.